राम राम. राम राम. राम राम. राम राम.
चोरी काय करते?
ओ, थांबा, थांबा. थांबा, थांबा. ऐका मंडळी, ऐका. ऐका, गुन्ह्यानं बसा.
अहो, गुन्ह्यानं बसा, आधीच लढू आले, आमची सोयरीण मेली हो.
बघा, आजकालच्या जवानीला दाढी आहे आणि आपल्या म्हाताऱ्याला दाढी नाही. विचार करा. म्हाताऱ्याला दाढी नाही, म्हातारा दाढी ठेवना, दाढ ठेवना ये. या, या.
चल पुढे, सोयरीण पळून जाईल.
इथं ठेवा सोयरीला.
हा, ये.
हॅलो.
रंजितचा भावाचा.
हॅलो.
त्याला चांगलं त्याला बरोबर आणलं कुठं?
हे सर काय का वर?
त्याला बघा कोण आलं त्याच्या मध्ये.
त्याला चांगली गुंडाळपट्टी केली.
हॅलो.
मरूनच जाईल खरं खरंच मला.
हे सगळंच माहित आहे. हा, गिरा.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली, गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला
मटणच पचलं नाही.
मटण मच्छी पायी कट झालं वट डोई. हौशे, अगे ये हौशे, उठ ना ग हौशे, एवढं घेतलं तर मी तुझ्या ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मढवणार होतो ना ग हौशे.
एखादीच बायको आहे, सगळेच झाले.
बघा, याची बायको मेली आणि कसं लढालय. तुमच्या घरी वेळ असलं असंच लढता की? बघा कसं लढालय. तुम्ही हसायला सगळे लढालय. स्टार्ट कर.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नका. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली, गेली
माझी सख्खी बायको मेली, मेली, याची सख्खी बायको मेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली, गेली याची सख्खी
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमा होती तिला. अरे हौशे बोलला काहीतरी, काय पाहिजे ते बोलला ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, किरी भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायाला गाडी आणू का ग हौशे.
भाऊ ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
रडू लागला आता बायको मेला उठून नाचायलाय. हा माणूस आहे की कोण आहे? मला तर काही सुचत नाही रे, मी तर चलो आता.
अरे ही आहे म्हणून काय झालं, मेली म्हणून दुसरी आहे की आज की नाही?
आ, दुसरी केला आणि हीच मेली की दुसरी कशाला केलास? मरत होती का ही?
मरू दे, मी त्याला काय वाटत नाही.
मरू देवा, मई काय बायको आहे का तुझीच होय?
मला आहे दुसरी एक.
बरं बरं.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर, मला वाटत नाही खरं, अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी बाया पोर. हौशे हे हौशे उठू नको बरं का, मला लय भ्या वाटतंय बघ. घट्ट नाही तर लावून बांधा मग, उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, हिला पाहून माझं अंग झालं या जड, काय करू मी उठते छाती धडधड.
हे बाबा घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठक्यात होय? याला कुठला? अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली, अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
शिवानीची आहे, शिवानीची.
त्याला काय लाज वाटायली की नाही? बघा याच्या आता दारूची क्वार्टर ऐक नाही बघा एक काय शील आता आले दुकानावर जाऊन. याला लाज वाटणार काय ना?
प्याज.
बापाच पियाला त्याचा.
बघा हे बघा, पियाला की नाही दारू?
हौशे सपनात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला चुरणीला लावू नको आणि त्या भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात जाय हो हौशे. इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे. आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साऱ्या सवतीला देणार नाही.
दादा, ए दादा, आता बस झालं, लय वेळ झालं बघ. अरे सारे लोक खोळंबले, पोटात आग पडली बघ. चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतोय येड्यावानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, काका गेली माझी सख्खी बायको गेली.
वाटतं याला आपलं आपली ताकद करायचं पडले, व्यायाम करावे. बघा, सकाळी उठल्या उठल्या हे लढाईच कुठे सोडून दिलं की माय व्यायाम करावे. जाती याला ताकद बनवायचं लागले याला याच्या बाई.
त्याला काय म्हणू नको रे, ते बिल्डर होय.
येत आहे का आता तुझ्या घरी पैसे कमवाय?
मग.
जाऊ दे, हे मरते कोणा दिवशी.
मरू दे.
जाऊ दे मग.
सख्खी बायको गेली, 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 याची सख्खी बायको गेली.
हौशे, नीट सांभाळून जा बरं का हौशे. वापस येऊ नको. ए बाबा, त्याला नीट जा रे. लोक वापस उघडी यायची.
पाच जरा.
सख्खी बायको गेली, गेली.